शेती ही परवडते, शेती काटकसरीनं करा, नोकरीत काही पडलेलं नाही, जवळची रक्कम गुंतवून सातत्यानं आणि पुन्हा शेतीला टाइम नाही. शेती जर मेहनतीने केली तर नोकरीपेक्षा दहा पटीनं आपल्याला उत्पन्न शिल्लक देते. द्राक्षातून मिनिमम पंधरा एक लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि डाळिंबातूनही सुद्धा तीन एकरमध्ये वीस, कारण की डाळिंबाला रेट जास्त असल्यामुळं पंचवीस ते तीस लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे.
हां, जाऊ द्या.
आपण जे पाकिट घेतलं होतं गाडीवर स्टार्टिंगला थोडं तीन दीड दीडशे एक अर्धा किलो.
सातत्यानं शेती शेती जी आहे परवडत नसल्याचं बोललं जात आहे आणि याच शेतीतून लाखो रुपयाचं उत्पन्न घेणारा शेतकरी जे आहेत ते आज आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी जे आहे त्यांच्या दहा एकराच्या या शेतीमध्ये टरबूज असतील, द्राक्ष असतील यांची पिकं घेतलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहे त्यांनी उत्पन्न देखील यातून मिळवलेलं आहे. असे शेतकरी, युवा शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. हो, पहिले तर तुमचं नाव सांगा आणि शेती आपण करताय. बरेच जण बोलतात की शेती ही यातून उत्पन्न मिळत नाही, शेती परवडत नाही, तुम्हाला कशी परवडते?
नमस्कार, माझं नाव गणेश शिवदास मांटे, राहणार शिवणी आरमाळ, माझं पूर्ण ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी वडिलाचा पारंपरिक व्यवसाय शेती हाच व्यवसाय समोर नेत तिलाच त्या शेतीलाच खूप प्राधान्य दिलेलं आहे. शेती ही परवडते, शेतीला मेहनत करावं लागते आणि शेतीला बाजारभाव, मार्केटिंगचाही अभ्यास करावा लागतो. माझे जे मी माझ्या शेतामध्ये द्राक्ष, खरबूज, टरबूज आणि डाळिंब यांची शेती करतो. परंतु माझी जी शेतीची ही विक्री आहे मी डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक या पद्धतीने करतो, म्हणून मला दोन पैसे थोडे जास्त मिळतात. माझ्या शेतामधून जवळून रोड गेलेला आहे, त्या रोडला माझे स्टॉल असतात आणि मी सर्व माल शेतकरी टू टू ग्राहक अशीच विक्री करतो. त्याच्यामुळे मला दोन पैसे शिल्लक राहतात. आणि शेती जर मेहनतीनं जर केली तर शेत पीक हे चांगल्या प्रकारे येतं, काटकसरीनं जर केली तर तरी चांगल्या प्रकारे येतं आणि शेती भरपूर पैसे देते, शेती परवडते.
अ, तुमची किती एकर शेती आहे आणि अ, कुठले कुठले पीक पिकं जे आहेत तुम्ही या शेतीतून घेता आणि वर्षाकाठीला किती अ, आर्थिक तुम्हाला या शेतीतून उत्पन्न होतं?
माझ्याकडे दहा एकर शेती आहे आणि दहा एकर शेती ही पूर्ण एकदम अशी काळीची नाही आहे, सगळी शेती हलक्या रानाची आहे. आणि दहा एकर शेतीमध्ये दोन एकर द्राक्ष आहे, तीन एकर डाळिंब आहे आणि माझ्याकडे पाच एकर यावर्षी खरबूज आणि टरबूज होतं. तर मला द्राक्षातून मिनिमम पंधरा एक लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि डाळिंबातूनही सुद्धा तीन एकरमध्ये वीस, कारण की डाळिंबाला रेट जास्त असल्यामुळं पंचवीस ते तीस लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि खरबुजाचं एकरी तीन ते चार लाख रुपये उत्पन्न होतं. असं सगळंही मिळून मला चाळीस ते पंचेचाळीस लाखाच्या पेक्षा उत्पन्न जास्त व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि होतं दरवर्षी.
अ, मला सांगाल की अ, कृषी विभाग आहे, कृषी विभागामार्फत फळबाग शेतीसाठी अनुदान मिळतं, त्या संदर्भात देखील तुम्हाला काही ते अ, त्या माध्यमातून मदत झालेली आहे का, अ, जेणेकरून अ, तुम्ही अ, तुमच्यासारखे असे शेतकरी पुन्हा अ, या अ, म, फळ फळबाग शेतीकडे वळतील असं?
हो हो, कृषी विभागाकडून मला मदत झालेली आहे. या M R M R M R G S योजनेअंतर्गतच मी डाळिंब लागवड केलेली आहे. कृषी विभागामार्फत मला छोटा ट्रॅक्टर मिळालेला आहे, शेततळ्यालाही सुद्धा अनुदान मिळालेलं आहे आणि कृषी विभागातर्फे मदत मिळते.
अ, मला एक सांगाल की बरेच जे युवा असतात, युवक अ, शेतकरी आहेत, य- युवक आहेत, ते सर्व युवक जे आहेत शिकलेले असतात आणि ते नोकरीच्या अ, मार्गे लागलेले असतात. म्हणजे जवळचे अ, मोठी रक्कम देऊन ते अ, महिन्याला अ, काठी काहीतरी अ, छोटीशी रक्कम घेतात. अशा युवकांना तुम्ही काय सांगाल?
माझं एकच म्हणणं आहे, शेती ही परवडते, शेती काटकसरीनं करा, नोकरीत काही पडलेलं नाही. जवळची रक्कम गुंतवून सातत्यानं आणि पुन्हा शेतीला टाइम नाही. जसं तुम्ही ऑफिसमध्ये जाता दहा ते पाच ड्युटी करता, तसं इथं ड्युटी नाही, इथं मनसोक्त आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण शेती करू शकतो, गुंतून पडायची गरज नाही. आणि शेती जर मेहनतीने केली तर नोकरीपेक्षा दहा पटीनं आपल्याला उत्पन्न शिल्लक देते.
युवकांना काय संदेश द्याल?
मी युवकांना सांगेल की इतर कोणत्याही नोकरीच्या मागे न लागता शेती करा. शेती हा व्यवसाय खूप चांगला आहे, कारण की शेतीत तुम्हाला गुंतून पडण्याची गरज नाही, तिला असं ऑफिस टाइम देण्याची गरज नाही. तुम्ही जेव्हा वेळ मिळाला तेव्हाही जरी शेतीला दिला तर शेती ही भरभरून देते. आणि सर्वांना सांगतो, नोकरीच्या मागे न लागता शेती ही केली तरी परवडते.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही शिवनी आरमाळ या भागात राहता. काही दिवसांअगोदरच येथील स्वर्गवासी कैलास नागरे पाटील यांनी पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली आणि त्यांनी तशी एक सुसाईड नोटसुद्धा लिहून ठेवली सरकारसाठी. तर असं तुम्ही एवढ्या आधुनिक पद्धतीने या ठिकाणी शेती करतायत आणि पाण्यासाठी एकाला आत्महत्या करावं लागते, काय वाटतं शेतकरी म्हणून?
खरंच आहे, शेती जर करायची म्हणलं तर शेतीला सर्वात मोठं प्राधान्य हे पाणी आहे आणि पाण्याची गरज असल्यास, पाणी जर नसेल तर शेतीत काही येऊ शकत नाही. शेतीला अगोदर पैसे खर्च करावे लागतात आणि नंतर त्याची वाट बघावी लागते. तर त्यासाठी ही पाण्याच्या माध्यमातूनच आपल्याला उत्पन्न मिळते. कैलास काकांनी जी आत्महत्या केली आहे ते त्यांचं खरं आहे, ते त्यांचं बलिदान आहे की त्यांना खरोखर पाण्याची गरज आहे, शेतकऱ्यांना सुद्धा पाण्याची गरज आहे. जर शेतीला पाणी असलं तरच शेती परवडते आणि त्यांना आमच्या परिसराला पाणी कमी आहे. जवळूनच खडकपूर्णा धरणाचं पाणी आम्हाला दिसतंय पण ते पाणी आम्हाला भेटत नाही. ते पाण्याची खरोखर आम्हाला गरज आहे आणि त्यासाठी त्यांनी ते बलिदान दिलेलं आहे. त्यांचं बलिदान खरोखर योग्य आहे, सर्व शेतकऱ्याच्या हिताचं आहे.
निश्चितच तर पाणी डोळ्यासमोर दिसतंय, परंतु ते पाणी मिळत नाही अशी भूमिका जी आहे शेतकऱ्यांची आहे. या शिवनी आरमाळ या भागातील स्वर्गीय कैलास नागरे यांनी काही दिवसांअगोदरच पाण्यासाठी आत्महत्या केली आणि याच ठिकाणी जे आहे काही शेतकरी त्यांनी फळबाग शेती या ठिकाणी फुलवली आहे आणि मोठ्या प्रमाणात वार्षिक वर्षाला जवळपास चाळीस ते पन्नास लाखापर्यंतचं उत्पन्न ते घेत आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.